नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा फळाबद्दल जे नुसतं फळ नाहीये, तो एक अनुभव आहे, एक सण आहे. चला तर मग आंब्याच्या या गोड गाथेत रमून जाऊया. ही पदवी फळांचा राजा कित्येक हजार वर्षांपासून एका फळाने अभिमानाने मिरवली आहे. पण ही फक्त एक उपाधी नाहीये बरं का. या नावामागे एक मोठा इतिहास आहे आणि खूप खूप रंजक कारणं आहेत. मग प्रश्न हाच येतो की आंब्यामध्ये असं काय खास आहे की त्याला एवढा मोठा मान दिला जातो? चला याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. बघूया तरी या राजाच्या सिंहासनामागची नेमकी कारणं आहेत तरी काय? आंब्याच्या राजेपणाचं पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे त्याचं विशाल साम्राज्य. आता साम्राज्य म्हणजे काय, तर त्याची अविश्वसनीय विविधता. हे फळ एका रूपात नाही, तर अक्षरशः अनेक रूपात आपल्यावर राज्य करतं. आता बघा, कुठल्याही राज्याची सुरुवात त्याच्या मुळांपासूनच होते नाही का? आंब्याची गोष्ट पण अगदी तशीच आहे. ती सुरू होते त्याच्या झाडापासून. शास्त्रीय नाव आहे मँजिफेरा इंडिका. पण हे फक्त एक फळं देणारं मोठं सदाहरित झाड नाहीये, हा तर पिढ्यानपिढ्या चालत आलेला एक जिवंत वारसा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, काही आंब्याची झाडं इतकी इतकी दीर्घायुषी असतात की ती 100 वर्षांपेक्षा जास्त काळ फळं देतात. जरा विचार करा, एकाच झाडाने कितीतरी पिढ्यांची गोडी जपली असेल. ह्याच्यापेक्षा खरं राज्य अजून काय असू शकतं, बरोबर ना? बरं, या साम्राज्याचा विस्तार किती मोठा असेल याचा काही अंदाज आहे? आपल्या भारतात आंब्याच्या एक दोन नाही, 100-200 नाही, तर तब्बल 1000हून अधिक जाती आहेत. हो, 1000. आणि प्रत्येक जातीचा स्वतःचा वेगळा आकार, रंग, चव आणि तो खास सुगंध आहे की नाही? मग हे खरंखुरं वैविध्यपूर्ण साम्राज्य. आता काही नावं तर आपल्या सगळ्यांच्या ओळखीची आहेत. म्हणजे बघा, रत्नागिरी देवगडचा तो आपला जगप्रसिद्ध हापूस, ज्याचा सुगंधच त्याची ओळख आहे. मग गुजरातचा गोड केसर, उत्तर प्रदेशचा दशेरी. अहो, ही तर फक्त एक छोटीशी झलक आहे. खरं तर प्रत्येक प्रदेशाने आंब्याच्या रूपात स्वतःची एक वेगळी खास ओळख जपली आहे. आणि गंमत बघा, आंब्याची खासियत फक्त त्याच्या जातींपुरती नाहीये. तो कच्चा असतो तेव्हा आंबट, आणि त्यापासून काय काय बनतं? तोंडाला पाणी सुटलं ना, लोणची, चटण्या आणि उन्हाळ्यातलं थंडगार पन्हं. आणि तोच आंबा जेव्हा पिकतो तेव्हा त्याचा तो गोड रसाळ गर आमरस, आईस्क्रीम, मिठाया सगळ्यात जीव ओततो. म्हणजे बघा, एकाच फळाची ही दोन वेगवेगळी रूपं, किती अष्टपैलू आहे हा राजा. तर हे झालं विविधतेबद्दल. आता वळूया या राजाच्या दुसऱ्या महत्त्वाच्या वैशिष्ट्याकडे. कारण हा राजा फक्त चवीनच श्रीमंत नाहीये, तर तो आरोग्याचाही एक मोठा खजिना आहे. मग काय काय आहे या खजिन्यात? तर यात आहेत व्हिटॅमिन ए, सी आणि ई सारखी मौल्यवान रत्न, सोबतच भरपूर फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि पोटॅशियमसारखे महत्त्वाचे घटक.
हे सगळं मिळून आंब्याला एक, काय म्हणतात त्याला, पॉवर हाऊस बनवतं. आणि हे पौष्टिक घटक आपल्या शरीरासाठी अक्षरशः जादू करतात. म्हणजे बघा, रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते, डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. एवढंच नाही तर त्वचा आणि केसांसाठी सुद्धा तो खूप चांगला आहे. आणि उन्हाळ्यात तर विचारायलाच नको, तो आपल्याला ऊर्जा देतो आणि उष्माघातापासून आपलं संरक्षण करतो. म्हणजे एका अर्थाने तो आपला रक्षकच आहे. ठीक आहे, विविधता पाहिली, आरोग्याचे फायदे पाहिले. आता आपण वळतोय तिसऱ्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या कारणाकडे. ते म्हणजे आंबा हे फक्त एक फळ नाहीये, तो आपल्या भारतीय संस्कृतीचा एक अविभाज्य, एक अटूट भाग आहे. आणि हे किती खरं आहे हे यावरूनच कळतं की आंब्याला आपल्या भारताचं राष्ट्रीय फळ म्हणून अधिकृत मान मिळालेला आहे. ही एकच गोष्ट त्याचं महत्त्व सांगायला पुरेशी आहे. तो आपल्या देशाच्या ओळखीचा एक गोड हिस्सा आहे. आपल्या संस्कृतीत आंब्याचं स्थान किती खोलवर रुजलंय हे बघा. सण उत्सवाच्या दिवशी दारावर लागलेला आंब्याच्या पानांचं तोरण आठवतंय? ते फक्त सजावट नसते, ते प्रतीक आहे समृद्धीचं, सौभाग्याचं, आनंदाचं. आणि म्हणूनच तर लग्न असो किंवा कोणतेही शुभकार्य, आंब्याची उपस्थिती ही आवश्यक मानली जाते. तर मग आपण जिथून सुरुवात केली होती त्या प्रश्नाकडे परत येऊया. इतकी सगळी कारणं पाहिल्यावर आंब्याला फळांचा राजा हे सिंहासन का मिळालं ह्याचं उत्तर आता बरचसं स्पष्ट झालं असेल, नाही का? चला एकदा शेवटचा आढावा घेऊया. तर उत्तर अगदी साधं आणि स्पष्ट आहे. फळांचा राजा ही पदवी त्याला फक्त त्याच्या अप्रतिम चवीमुळे मिळालेली नाही, ती मिळाली आहे त्याच्या हजारो जातींच्या विविधतेमुळे, त्याच्या दडलेल्या आरोग्याच्या खजिन्यामुळे आणि आपल्या संस्कृतीत त्याला असलेल्या अढळ स्थानामुळे. हा जो चव, पोषण आणि संस्कृतीचा संगम आहे ना, तोच आंब्याला खऱ्या अर्थाने राजा बनवतो. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा आपण आंबा खाऊ ना, तेव्हा एक क्षणभर विचार नक्की करूया की एखादं फळ फक्त चवीपुरतं मर्यादित न राहता एका संपूर्ण संस्कृतीचं, परंपरेचं आणि आपल्या ओळखीचं प्रतीक कसं काय बनू शकतं. आंब्याची ही गाथा आपल्याला नेमकं हेच तर सांगते.